उरण परिसरात राहणाऱ्या एका तीस वर्षीय नराधमानं आपल्या शेजारी राहणाऱ्या तीन वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसात स्त्रियांवरील अत्याचारात वाढ होताना दिसते. उरण परिसरात एका तीन वर्षीय चिमुकलीवर नराधमानं लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. इतक्या लहान वयाच्या चिमुरडीवर अतिप्रसंगाचा प्रकार घडल्यानं परिसरात एकच खळबळ माजली आहे. उरण परिसरात राहणाऱ्या एका तीस वर्षीय नराधमानं आपल्या शेजारी राहणाऱ्या तीन वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. उरण पोलिसांनी या नराधमाविरोधात बलात्कारासह पोक्सो कायद्याखाली गुन्हा दाखल करत त्याला अटक केली. सदर आरोपी विवाहित असून त्याची पत्नी लहान मुलासह गावी राहते आहे. तर आरोपी आरोपी हा खाजगी वाहनावर चालक म्हणून काम करून आपल्या बहिणीसह राहत आहे. आरोपीच्या बहिणीनं शेजारी राहणाऱ्या तीन वर्षाच्या मुलीला आपल्या घरी खेळण्यासाठी घेऊन आली होती. त्याचवेळी त्या संधीचा फायदा घेत आरोपीनं पीडित मुलीला खेळवण्याच्या बहाण्यानं स्वतःकडे घेत तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. या प्रकारानंतर घाबरलेली पीडित मुलगी आपल्या घरी आली. घडलेल्या घटनेचा तिच्या मनावर मोठा परिणाम झाला होता. तसेच तिला गंभीर इजा देखील झाली होती. लैंगिक अत्याचारानंतर पीडित तरुणी आपल्या घरी परतली. त्यानंतर ती एका कोपऱ्यात गुपचूप बसून होती. तसंच तिला सतत रक्तस्राव होत होता. चिमुरडीच्या आईचं आईचं तिच्याकडे लक्ष गेल्यावर तिला एक धक्का बसला. लेकीला काय झालं हे तिला कळेन असं झालं ना. तिच्या आईनं तिला तातडीनं नेरूळमधील मनपा रुग्णालयात घेऊन गेली. तिथे डॉक्टरांनी तिची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं समोर आलं. हे ऐकून कुटुंबियांच्या पायाखालची जमीनच हादरली. लेकीवर लैंगिक अत्याचार झाल्याचं समोर येताच आईनं थेट पोलीस ठाणं गाठलं. पोलिसांनी या घटनेची तातडीनं चौकशी करताच शेजारी राहणाऱ्या व्यक्तीनंच हा गुन्हा केल्याचं समोर आलंय. पोलिसांनी आरोपीला अटक केली. आरोपीला न्यायालयात हजर केलं असता त्याला एकोणीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुणे प्रतिनिधी, Marathi S News.